नमस्कार मित्रांनो, अ, मी वसंत रागीट. अ, मी आता अ, श्री कृष्णा गेडाम यांच्या शेतामध्ये अ, यांच्या कापसाच्या पिकाची पाहणी करतो आहे. आणि जसं आपल्याला माहीत आहे की यावर्षी खूप अ, वृष्टी झाली, पाण्या पाऊस खूप आला. अतिपावसामुळे अ, जे कापसाचं पीक आहे ते खराब झालं. तुम्ही आत्ता बघू शकता माझ्या हातामध्ये जे बोंड आहे ते पूर्णपणे काळं होऊन गेलेलं आहे आणि खराब होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे काय झालं की सुरुवातीचं जे फळ आलेलं होतं ते पूर्णपणे वाया गेलेलं आहे यांचं.
पाण्यानं वाया.
आणि हे पूर्ण शेतकऱ्यांची अशीच परिस्थिती सगळीकडेच आहे. फक्त या याच्यामध्ये काय वेगळंपण आहे, जर या शेतीमध्ये जर बघणार तर ही पण एस आर टी पद्धतीनंच शेती अ, केलेली आहे. आणि याच्यामध्ये जर याची जे अ, लागवडीचे जे अ, तुम्ही अ, पद्धत बघाल तर याच्यामध्ये जे दाटपणा आहे, का म्हणतात त्याला डेन्सिटी, हाय डेन्सिटी जे झाडं लावलेले आहे आणि मध्ये मध्ये जागा असे बेड स्वरूपात ते बनवलेले आहे आणि त्यानुसार यांनी ते लागवड केले आहे. जरी या अतिपावसामुळे यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे, पहिल्या बोंड त्यांच्या हातात नाही आला आहे, परंतु आत्ताच्याच परिस्थितीमध्ये जवळपास आता दोन तीन आठवडे झाले पाऊस बंद झाला आहे आणि आत्ताची जी झाडांची जी परिस्थिती जर बघितली तर जे अ, या शेतीचं जे टार्गेट होतं की प्रत्येक झाडामागे जे बोंड पाहिजे होतं अ, दहा ते बारा, तर ते आता परत ते बारा जवळपास ते टार्गेट यांचं जवळपास होत आहे. आणि परत ते बोंड म्हणजे त्यानुसार त्यांना तेवढं जे उत्पन्न जे टार्गेट आहे ते अजूनही मिळत आहे. म्हणजे एकंदरीत काय झालं की जरी अतिवृष्टी असल्यामुळे जे शेतीचं नुकसान झालं, पण या या पद्धती बाकीच्या शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे आणि तिथे काहीच करू शकणार नाही, परंतु या शेतीमध्ये जे टार्गेट होतं ते त्याला काही हे नाही झालेलं आहे. त्यांना परत अ, झाडं त्या अ, म्हणजे सुदृढ झाडं तयार होऊन त्यांना तेवढेच फळं आलेले आहे आणि ते टार्गेट पण आता ते अचीव करून राहिलेले आहे. प्लस एस आर टीबद्दल तर बाकीच्या ज्या काही ॲडव्हान्स म्हणजे जे फायदे आहेत ते तर आहेच, परंतु या वर्षीच्या स्पेसिफिक जर जर बघितलं तर अतिवृष्टीमुळे जर बाकीच्या पारंपरिक शेतीमध्ये होणारं नुकसान आणि याच्यामध्ये यामध्ये बराच फरक आहे. याच्यामध्ये नुकसान नसल्यासारखंच आहे, जसं आहे तसंच चालतं आहे आणि अ, तेवढंच आउटपुट मिळून राहिलं जे अगोदर टार्गेट केलेलं होतं त्यानुसारच मिळतं आहे. तर मला वाटते की ही पद्धत परत ही अ, या दृष्टिकोनातून किंवा अशा नैसर्गिक आपत्तीमधून पण बाहेर निघतं आणि शेतकऱ्याला मदत अ, नक्कीच करेल असं मला वाटतं. धन्यवाद. आता या शेतामधलं अजून एक महत्त्वाची गोष्ट अ, आहे. आता या शेतामधलं जे बोंड आहे आणि बोंडाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी पण अतिवृष्टीमुळे जे बाकीच्या पारंपरिक पिकामध्ये ती क्वालिटी राहत नाही, परंतु ही क्वालिटी याच्यामध्ये जशाच्या तशीच आहे आणि एक्सपेक्टेड क्वालिटी आहे. तुम्ही जर बघणार तर पूर्णपणे हा मऊ आहे, व्हाईट आहे, एकदम चकाकी आहे. आणि प्लस त्याचा जर तुम्ही धागा जर बघाल तर हा धागा पण चांगल्या रीतीनं आहे. जसा जो एक्सपेक्टेड क्वालिटी आहे त्या क्वालिटीनुसार अजून पण म्हणजे ते आउटपुट मिळतं आहे आपल्याला. तर ही नक्कीच म्हणजे परत ह्या शेतीचा जे फायदा आहे या नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा त्यांनी आपली क्वालिटी ॲज it is ठेवू शकले. तर ही खूप चांगली गोष्ट आहे याच्यामध्ये. Thank you.
म्हणजे बोंडासहित.
नमस्कार. आणखी एक गोष्ट सांगायची म्हटलं तर क्वालिटीबद्दल की बाकीच्या देशामधली जी क्वालिटी आहे आणि आपल्या भारताच्या कापसाची जी क्वालिटी आहे त्यामध्ये बराच फरक आहे. आणि परत जेव्हा अतिवृष्टी होतं त्यामुळे कापसाची क्वालिटी परत खराबच होतं. तर आपल्याला जर क्वालिटी चांगली मिळाली तरच आपल्याला चांगला रेट मिळेल आणि त्याचं उत्पादन वाढू शकेल. तर या या पद्धतीमुळे यावर्षीच्या याच्यामध्ये जर बघितलं तर ही quality as it is maintain करू शकली आणि ते सगळं या ज्या एस आर टीच्या पद्धतीमुळेच झालेलं दिसतं आहे. कारण की कम्पॅरेटिव्हली पारंपरिक शेतीमध्ये आता जर बघितलं त्या कापसाची क्वालिटी आणि या कापसाची क्वालिटीमध्ये खूपच तफावत आहे. भविष्यामध्ये आता ज जसं जर हा कापसाची क्वालिटी बघितली तर जवळपास ए प्लसचा कापूस आहे आणि जसे रेमंडसारख्या कंपनी आहे, ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहे, त्यांना ही त्यांची ही डिमांड असते की या क्वालिटीचंच ते बघतात आणि जेव्हा त्यांना भेटत नाही तर तेव्हा ते विदेशातून दुसरीकडनं कापूस आणतात. जर आपण अशी क्वालिटी मेंटेन केलं तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना याचा चांगला मोबदला, चांगला भाव मिळेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती पण बदलू शकेल. तर परत ही एक चांगली गोष्ट आहे एस आर टी पद्धतीची. धन्यवाद.